अरे कसले प्रश्न विचारतायत, कामाचं काय असेल तर बोला यार, असं म्हणून ठाकरे बंधू यांच्या एकत्र येण्यावरती एकनाथ शिंदे यांनी दिलेली ही एक बोलकी प्रतिक्रिया. या एकाच प्रतिक्रियेवरती ठाकरे बंधू यांच्या एकत्र येण्यावरती नेमकं शिंदे गटामध्ये काय चाललंय याचा अंदाज तुम्हाला आला असेल. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा ह्या सुरू झाल्या आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच वारं वाहू लागलं. या दोघांच्या पक्षातील कार्यकर्ते तर सोडाच, परंतु इतर पक्षातील कार्यकर्ते देखील ह्या गोष्टीचं स्वागत करतायत, कारण ठाकरे कुटुंब हे महाराष्ट्रातील राजकारणामध्ये कायमच चर्चेचा विषय ठरलेला आहे. त्यामुळे ठाकरेंविषयी असलेली भावनिक किनार ही महाराष्ट्रामध्ये विविध पक्षांमध्ये जाणवते आणि त्या अर्थी हे दोघं एकत्र येत आहेत ही महाराष्ट्रामधील सर्वात मोठी गोष्ट आहे. तर एकीकडे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या संपूर्ण प्रकरणावरती भलते संतापलेले दिसले. त्यांनी त्यांचा राग कसा व्यक्त केला हे तुम्ही बघितलंच, परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या हालचालींवरती शिंदे गटावरती नेमका काय परिणाम होणार आहे, शिंदेंचं राजकारण किती प्रकारे तग धरेल आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं नेमकं काय होणार, ठाकरे बंधू यांच्या या एकत्र येण्यानं शिंदे गटाच्या पायाखालची वाळू सरकली आहे का, भाजपच्या अंतर्गत गोटामध्ये नेमकं काय सुरू आहे हेच सविस्तर जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कल्पेश आणि आपण पाहतात केडीपी न्यूज. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे खूप वर्षांपासून एकत्र येत आहेत अशी बातमी माध्यमांसमोर आली. भले ते उघड उघड बोलले नसले तरी त्याचा अर्थ तोच आहे की गेल्या तीन वर्षांपूर्वी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून बाहेर पडत एकनाथ शिंदे यांनी थेट गुवाहाटी गाठलं आणि वरून भाजपच्या मदतीने ते सत्तेमध्ये बसले आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला ते धक्क्यांवरती धक्के देत राहिले. एकनाथ शिंदे यांच्यावरती गद्दारीचा टॅग लागला आणि त्यामध्ये भाजपने केलेली मदत आणि भाजपकडून केलेलं उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका यामुळं उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जनतेमध्ये सहानुभूती निर्माण झाली होती आणि त्याच सहानुभूतीवरती उद्धव ठाकरे यांचा पक्ष आजही त्या सहानुभूतीवरती उभा आहे. परंतु इकडे राज ठाकरे यांनी पक्ष फुटल्यानंतर टीका केली आणि आपल्या हातातून चाळीस आमदार जातात, मग आपलं लक्ष कुठं होतं? यातच राज ठाकरे हे विधान भवनामध्ये गेले असता एकनाथ शिंदे यांच्यासोबत केलेला हास्य विनोद हा सर्वांनीच बघितला. मात्र आता राजकीय परिस्थिती ही बदललेली आहे आणि विधानसभा लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांना मोठा धक्का बसला आणि एकीकडं शिंदे गटाचं कौतुक करणारे मनसेचे कार्यकर्ते विधानसभा निवडणुकीनंतर आता शिंदे गट आणि भाजपवरती टीका करायला लागले. खुद्द अमित ठाकरे यांनाही ही निवडणूक जिंकता आली नाही आणि त्याचं कारण म्हणजे सदा सरवणकर होते असं मनसैनिकांकडून बोललं जातंय. आणि हा आढावा ह्यासाठी की थोडं मागं नेमकं काय घडलं ह्यासाठी. आता उद्धव ठाकरे यांनी आपले काही आमदार व खासदार हे एवढ्या पडझडीच्या काळामध्ये निवडून आणले, मात्र राज ठाकरे यांना कसलंही खातं उघडता आलं नाही. याची खंत मनसैनिकांना ही होतीच, परंतु आता ते उघडपणे शिंदे गटावरती टीका करू लागलेत. या सगळ्यात भाजप आता विरोधकांना आपल्यामध्ये ओढतंय, विरोधकही सत्तेमध्ये जात आहेत आणि त्यातच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यायला हवं या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. परंतु या संपूर्ण प्रकरणाची कुणकुण ही शिंदे गटाला लागली होती असं बोललं जातंय, कारण या दोघांचं स्टेटमेंट येण्याआधी एकनाथ शिंदे हे राज ठाकरे यांच्या घरी जेवणाला गेले होते. परंतु या डिनर डिप्लोमसीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या हाताला काही लागलं नाही असं देखील बोललं जातंय. यातही असं असू शकतं की एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेंना तुम्ही आमच्यासोबत या, आपली ताकद वाढेल आणि पर्यायानं भाजपलाही आपली ताकद वाढलेली दिसेल आणि पुढं त्याचं जागा वाटपासाठी आपल्याला फायदा होईल असं म्हणत असावं. मात्र भाजपसोबत गेलं तर खरंच आपल्याला फायदा होईल का, याचं उत्तर राज ठाकरे यांनी आपल्या एका मुलाखतीमध्ये दिलं होतं आणि सांगितलं होतं की त्यांची आणि आमची भूमिका वेगळी आहे.
अर्थात एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांना अशी ऑफर दिली होती असं बोललं जात आहे, परंतु त्यावरती तोडगा काही निघालेला दिसत नाही. आणि आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या या बातम्यांवरती एकनाथ शिंदे यांनी त्यांचा राग माध्यमांवरती दाखवला. अर्थात येत्या महापालिका निवडणुकीसाठी भाजप ही कसून तयारी करते आणि त्यासाठी हिंदी भाषिक पट्टा आपल्याकडं ओढायला त्यांनी हिंदीचा मुद्दा समोर आल्याचं बोललं जाते, परंतु मराठीचं काय यावरती सोशल मीडियावरती चर्चा सुरू असताना राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची बातमी आली आणि आता मुंबई महानगरपालिका ही राज्यातील सर्वात मोठी महानगरपालिका आहे आणि यावरती शिवसेनेची सत्ता ही आजवरती अबाधित राहिली आहे. तर आजवरती भाजपने एक हाती सत्ता यावी यासाठी कधी प्रयत्न केला नाही, मात्र शिंदेंच्या आडून किंवा उघडपणे भाजपचे मुंबई महापालिकेविषयीचं मत आता हे लपून राहिलेलं दिसत नाही. आणि यातच मुंबईतील एक एक प्रोजेक्ट किंवा मोठे ऑफिसेस आता गुजरातला जात आहेत. यामुळं मुंबईतील महाराष्ट्रातील मराठी वर्ग यावरती संताप व्यक्त करतोय. त्यातच मुंबई कोणाची तर ती मराठी माणसाची आणि त्याचसोबत ठाकरेंचीच अशी ओळख आजवरती ही राहिली आहे. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येऊ नये यासाठी अनेकांनी प्रयत्न देखील केले, परंतु जर का ते एकत्र आलेच तर त्याचा तोटा भाजपसोबत शिंदे गटाला देखील होणार आहे. कारण शिंदे यांना भाजपसमोर आपली ताकद वाढवायची आहे. अडीच वर्षासाठी नको, मात्र सहा महिने तरी मुख्यमंत्रीपद द्या असं अमित शहांना ते बोलले होते.
छोटा वाला पानी की बोतल दे दो।
मात्र तुम्हाला आम्ही जे द्यायचं होतं ते दिलंय, आता आहे ते पद घ्या, तेही काही कमी नाहीये असं एक प्रकारे म्हणत शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद मिळालं.
मैं आता हूँ शाम को दूसरे घर से लेके जाता हूँ।
आणि यामुळं शिंदे हे मनसे आणि उद्धव यांची सेना
थोड़ा पानी पिला दो, मैं चले।
आणि काँग्रेसचे नगरसेवक पदाधिकारी फोडून आपली ताकद वाढवताना दिसत आहेत आणि पर्यायानं भाजपलाही ते आपली ताकद दाखवत आहेत. मात्र ठाकरेंच्या एकत्र येण्यानं आता या संपूर्ण प्रकरणाला चाप बसू शकतो असं बोललं जात आहे. कारण शिंदेंकडे जाणारे बरेचसे पदाधिकारी हे मराठी आहेत, जे पूर्वी उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये होते किंवा मनसेमध्ये होते. उद्या हेच पदाधिकारी शिंदेंकडे जाण्याचं थांबतील, कारण नेते गेले तरी लोक याला गद्दारी समजतात आणि अर्थात यातून मतं मिळतील की नाही हाही एक मोठा भाग असतो. यातून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एक होण्यानं यासारख्या अनेक गोष्टींना चाप बसेल. आणि महत्त्वाचं की जनतासुद्धा ठाकरे बंधू यांच्याकडे बघून उत्स्फूर्तपणे मतदान करू शकते आणि याचा थेट फटका भाजपसोबत एकनाथ शिंदेंना देखील बसणार आहे. कारण भाजपकडे हिंदुत्वाचा पॉईंट आहे तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडे मराठी माणसांचा पॉईंट आहे. आणि शिंदेकडं नेमकं काय आहे याचा जर का शोध घेतला तर ते फक्त भाजप यांच्या आडून उद्धव ठाकरे यांना टार्गेट करतायत. त्यामुळं शहरातील जरी मतदार हा नाराज होऊ शकतो. आता शरद पवार असो किंवा काँग्रेस असो यांना ठाकरेंचा एक होण्याचा तसा तोटा नाहीये. मात्र एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीनं बंड केलं आणि पुढं जे काही झालं ते पाहता शहरातील विशेषतः मुंबईतील मराठी मतदार हा ठाकरे बंधूंना भरभरून मतदान करू शकेल असं एकूणच वातावरण दिसतंय. या संपूर्ण एकच प्रकरणाला मतदार हा संतापलेला आहे. त्यातच मुंबई महापालिका किंवा इतर कोणतीही पालिका ठाकरे बंधू जर का एकत्र लढले तर त्या मतांचा परिणाम हा शिंदे गटांच्या मतांवरती होऊ शकतो आणि थेट भाजपवर देखील होऊ शकतो. आणि पुढं मग शिंदे गटामध्ये जाणारा हा लोंढा देखील कमी होईल आणि शिंदेंच्या एकूण राजकारणाला हा ब्रेक लागेल. गेल्या काही काळामध्ये सततच्या फोडाफोडीचं राजकारण हे मूळ मुद्दे सोडून विविध विषयांवरती राजकीय नेत्यांचं भाष्य आणि राज ठाकरे यांनी काढलेलं हिंदुत्व, तसंच दुसरीकडं कुंभमेळ्यावरती केलेली टीका यावरती मतदार थोडा संभ्रमात असला तरी दुसरीकडं उद्धव ठाकरे यांनी आमचं काम करणारं हिंदुत्व आहे, डोकी भडकवणारं हिंदुत्व नाही असं बोलल्यानं बहुतांश मतदार हा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं त्यांच्याकडे ओढला जाऊ शकतो. यातच मुंबईतील मराठी लोकांवरही हिंदी भाषिकांवरून होणारे हल्ले असतील आणि मनसेनं यामध्ये घेतलेली भूमिका, उद्धव यांनी घेतलेली आघाडी आणि मुंबईपुरता जर का विचार केला तर मुंबईत शिल्लक असणारा मराठी वर्ग हा थेट ठाकरे बंधूंना मतदान करू शकतो. आणि यामध्ये राज ठाकरे यांनी आपली बाजू कशी मजबूत केली आहे तेही आपण बघूया. राज ठाकरे यांनी मराठीच्या मुद्द्यावरती आक्रमक भूमिका ही गेल्या काही दिवसांपासून घेतली आहे आणि त्यामुळे त्यांचा फायदा देखील त्यांना झाला आहे. त्यामुळे मनसेची वाढती ताकद बघता मनसे ज्यांच्यासोबत असेल त्यांना त्याचा फायदा होईल असं वातावरण खुद्द मनसेनं केलंय. आणि त्यामुळं एकनाथ शिंदे यांनी ओळखून मनसेला आपल्यासोबत येण्यासाठी डिनर डिप्लोमसी केल्याचं बोललं देखील गेलं.
मात्र त्या ठिकाणी त्यांना यश आलं नाही आणि राज ठाकरे यांचा मराठी मताचा फायदा हा शिंदे व नकळत भाजपला न होता ठाकरेंच्या दोन्ही पक्षांना होऊ शकतो. यात आता भाजपने हिंदीबद्दल थोडी नरमाईची भूमिका घेतल्याचं बोललं जातंय, कारण फक्त हिंदी भाषिक मतांवरती अवलंबून न राहता भाजपला मराठी मतं देखील हवीत. यासाठी त्यांनी मवाळ भूमिका जर का मुंबईसाठी घेतली तर त्यांना संमिश्र फायदा होईल का हे येत्या निवडणुकीत समजेलच. परंतु मुंबईमध्ये एक व राज्यात एक अशी भूमिका भाजपला देखील अडचणीमध्ये आणू शकते. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मानणारा मतदार वर्ग हा तर आहेच आणि यामध्ये उबाठाचे अनेक लोक, अनेक नेते हे शिंदेंवरती कडाडून टीका करतायत. यामुळं सामान्य मतदार नेमकं कोणत्या नजरेनं बघतोय हे देखील बघणं एक महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये राज ठाकरे यांच्या मुलाखतीवरून देखील एक वेगळं राजकीय टायमिंग साधलं जातंय. राज ठाकरेंनी दिलेली ही मुलाखत काही दिवसांपूर्वी होती आणि त्यातच त्याची खबर उद्धव ठाकरे यांना लागली आणि त्यांनीही कामगार सभेमध्ये राज ठाकरे यांच्या वक्तव्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत पाठिंबा आहे असं सांगितलं. आता उद्धव ठाकरे यांनी टाळे दिल्याचं दिसताच मनसेच्या काही नेत्यांकडून मात्र या प्रकरणाला विरोध झाला आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्याला कसा दगा दिला यावरती बोलतायत. तर सोशल मीडियामध्ये मनसेच्या नेत्यांना लोक तुम्हाला भाजपने व शिंदेंनी कसा दगा दिला असा पलटवार देखील करतायत. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये मुलाखत रिलीज झाल्यानंतर राज ठाकरे परदेशामध्ये आहेत आणि गेल्या काही दिवसांपूर्वी मागील काही वर्षांमध्ये ज्यावेळी राज ठाकरे यांनी शरद पवारांची मुलाखत घेतली होती आणि त्यामध्ये एक प्रश्न विचारला होता की राज की उद्धव, या प्रश्नावरती शरद पवार यांनी एक उत्तर दिलं होतं आणि त्यांनी उत्तर देताना असं म्हटलं होतं की ठाकरे कुटुंब. तर आता येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतात का याकडं सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि आपलं चॅनल के डी पी न्यूजला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.